नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे व्हीडी न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
अविनाश बट्टेवार यांचा वाढदिवस साईबाबांची आरती करून साजरा. लातूर शहर जिल्हा काँग्रेस सचिव व आर्य वैश्य युथ जिल्हा लातूर प्रसिद्धी प्रमुख अविनाश बट्टेवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशालनगर येथील साईबाबा मंदिरात अविनाश बट्टेवार यांच्या हस्ते साईबाबा महाआरती करण्यात आली. त्यावेळी संजय धारूरकर महाराज यांच्या उपस्थितीत महाआरती करून धर्मवीर औदुंबर पाटील बट्टेवार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष तथा लातूर शहर काँग्रेस सचिव अविनाश बट्टेवार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ईश्वर बट्टेवार, खुशी बट्टेवार, विकास कोटलवार, ॲडव्होकेट सचिन पंचाक्षरी, अनेक भाविक व संस्थेचे पदाधिकारी, सभासद यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.